नमस्कार मंडळी, मी दीपक परब तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आता आम्ही चाललो आहे Alibag ला. टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल कशासाठी चाललो आहे ते. तर माझ्यासोबत आहे हा पंकज प्रभू. तर आम्ही निघायला आम्हाला उशीरच झाला आहे. तर निघायचं होतं लवकर, तरी पण आम्हाला उशीरच झाला. आता आम्ही निघालो आहे. त्याला घ्यायला मी इथे गांधीनगरला आलो होतो पवईला. तर आम्ही आता निघतोय. तर पुढे काय काय होईल ते तुम्हाला कळेलच. चला तर मग. हा वाशीचा टोल नाका आहे. आपण लवकर निघालो असतो ना, राहू दे राहू दे राहू दे. आपण लवकर निघालो असतो ना तर आपल्याला असं एक्झॅक्ट असं भेटलो नसतं गाड्या बिड्या.
हा.
तर थोडी थंडी पण असती, मजा आली असती. निघायला उशीर झाला, आता काय करणार. तर आता आम्ही पोचलोय पनवेलला. काहीतरी नाश्ता करायचा म्हणतोय, भूक पण लागली आहे. तर नाश्ता करायला चाललोय आम्ही. बघूया काय नाश्ता आहे तो. पंकज, कसा वाटता?
हा, बरा वाटत.
बरं वाटता ना? भूक लागली आहे की?
हा, खावता मग.
चल मग काहीतरी बघूया नाश्ता बिष्टा. माझ्याकडनं समोसा घेतला. हा, चटणी बेस. तर आम्ही समोसा पाव घेतलाय. तर नाश्ता करतो आणि मग नंतर तुम्हाला भेटतो.
कसा आहे समोसा? एक नंबर. तर मी समोसा घेतला होता, मी आता पॅटीस घेतलाय. दुसरं तर काही इथे अवेलेबल नाही आहे. द्वारका स्वीट गरमा गरम नाश्ता. बरोबर जिथून मुंबई गोवा हायवे चालू होतो तिकडेच आहे आम्ही आता. तुम्ही बघू शकता. नाश्ता करून झालाय आमचा, आता आम्ही इथून निघतोय. आता तर कुठे थांबायचं नाही ना, आता डायरेक्ट Alibag. चला तर आता डायरेक्ट Alibag ला. आम्ही आता पोहोचलोय Alibag ला. Alibag मार्केटमध्ये आहे. इथून आम्ही थोडंसं सामान राहिलं होतं ते घेतलंय. आता आम्ही निघतोय रेवदंड्याला. पुढचा प्रवास तुम्ही बघालच. हे Alibag मार्केट आहे. मार्केटमधून आम्ही चाललोय, सामान घ्यायचं होतं.
नंबर तीन गाडी पाठवा.
दहा मिनिटामध्ये असणार आहे.
काय ना?
दहा मिनिटं लागतील अजून पोहोचण्याची.
हम्म.
नक्की मला पण अजून लोकेशन माहिती नाही, मी एकदा गेलो होतो. सेकंड टाइम आहे.
फायनली पोचतोय आपण आता, आलोय खूप जवळ. जवळ म्हणजे आपण पोचलोच आहे असंच समजा. हा जो मागे रोड जातोय तो रेवदंडा बीचला जातो. तर आपण बीचला नाही जात आहे डायरेक्ट, आधी आपण फार्म हाऊसवर चाललोय. तिथे फ्रेश बीच होऊन नंतर आपण
बीचवरती जाऊ.
पुढचा प्लॅन बनवू. आधी पहिला फ्रेश होऊया. ट्रॅव्हलिंग करून आल्यावर जरा थकायला पण झालंय. तर आत्ताच किती वाजले? साडेबारा झाले. आम्ही पोचलोय स्पॉटवरती. विजया कॉटेज करून फार्म हाऊस आहे, कॉटेज आहे. तर आमची सगळी मंडळी कुठे आहे ते बघूया. मला तर वाटतं सगळे झोपले असतील. काय बोलतो पुष्पक भाई,
अरे भावा, काय बोलतो भावा?
अरे काय मस्त पिक्चर.
काय आलं, थकलाय काय?
कोण नाही रे, हे लोक गेलेत ना.
मग काय बोलतो अक्षय, कसं आहेस? कसं वाटतं तुला?
मस्त मस्त भावा.
फायनली आमच्या रूमच्या इथे आलोय आम्ही. रूम दाखवतो ना. जो हा विजया कॉटेज आहे त्याच्या समोरच त्यांची माडाची झाडं आणि सुपारीची झाडं आहेत.
का फक्त ना काकी, एक जण आहे ना त्याचा आपल्याला ठेवा. अक्षय बसून घे बाबा.
अक्षय बसून घे, जेवायचं आहे ना?
जेवायचं तर आहेच बाबा.
हे लोक कुठे?
कशात नाही काढतोय?
सगळ्यांना एक एकच आहे का?
अरे सगळं आपलंच आहे, पहिला एक एक तर घ्या. त्याला फक्त दोन ठेवायचे. तू ते ताट दे.
तू झोपला?
लिंबू आहे रे, लिंबू नाही ना?
बॅगेत ना घेऊन ये.
हे ना, चुप. हे ब्लॉगर.
लिंबू मेला हवा, लिंबू घेऊन येऊ.
खाल्लंस काय? खाऊन बघितलं?
काय?
खाऊन बघितलं का? कसं वाटतंय?
छान आहे, लय भारी.
बोल मी करतो.
मला पण दे ना कांदा बिंदा.
ए झापड देऊ काय?
कांदा बिंदा दे ना.
ए झापड देऊ?
बिंदा नाही भेटत रे इथे.
झापड.
पापड दे मला.
पापडच बोलतोय.
हरतरी या.
Three hours later.
Hello, आता आम्ही चाललोय रेवदंडा बीचला फिरण्यासाठी. संध्याकाळची वेळ आहे. सगळे जेवण बिवण झाल्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि आता आम्ही निघालोय रेवदंडा बीचला. इकडे बघू शकता तुम्ही, मच्छी मार्केट आहे छोटंसं. मच्छी आहे थोडी थोडी. आम्ही जिकडे थांबलो तिथून बीच पाच मिनिटाच्या अंतरवरतीच आहे, जास्त लांब नाही आहे. चालत पण जाऊ शकलो असतो, पण थोडं आम्हाला मार्केटला पण फिरायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही गाडी घेऊन आलोय. इकडे पण मच्छी मार्केट भरतं. समोरच बघू शकता तुम्ही बीच आहे. दिसत नसेल इथून, पण समोरच बीच आहे आपला.
बबलू, तू मित्राला घेऊन आलायस की व्हिडिओ शूट घेऊन आलायस?
गाडी आतमध्ये नेऊ शकतो ना?
मत ले, लेकिन खड़ा करने के लिए लोचा हो.
आज काय फोटो काढायचे तुला? घे मग, घे काढायचे असतील तर.
फोटो निकालने का तो ले ले.
अरे पहिला देखते फिर लेते.
नाही नाही, घेऊ शकतो तशी. उभा करायला दगड शोधावा लागतो.
हा, दगड किंवा काहीतरी
हा, तर आता आलो आहे मी रेवदंडा बीचला, तुम्हाला दाखवतो.
गाडी उभी आहे आतमध्ये, मग घेऊन जा.
सागर भाऊ फुल म्युझिक वाजवत चाललंय. आयला गाडी शूट ठेवले पाहिजे होते.
बीच में कौन जाना है तो फोटो निकाल.
अरे नाही, मला हे करायचंय. सगळे मित्र मिळून आम्ही इथे बीचवरती आलोय. तुम्ही बीचचा नजारा बघू शकता. रेवदंडा बीच आहे, समोरच कोरलाई फोर्ट आहे आणि या साईडला Alibag बीच येतं. नागाव बीच, Alibag बीच ते या साईडला आहे. अक्षय तिकडेच उभा आहे. यांच्या इकडे फोटोशूट चालू आहे. कसं वाटतंय पंकज बीचवरती येऊन? हा,
मस्त वाटतंय, बरं वाटतंय,
चांगलं वाटतंय.
भारी वाटतंय.
आता चाललोय आम्ही परत रूमवरती. तुम्ही बघू शकता खूप पब्लिक आले इकडे. आता जशी संध्याकाळची वेळ होते तसंच सगळा पब्लिक इथे येतो. तिकडे रायडिंग पण चालू आहेत, सगळ्या राईड्स आहेत, वॉटर राईड्स.
A few moments later.
करून बसते. आपण जाऊया काय रूम वरती?
हा चल. हो, जाऊ दे.
एका जाऊन नाही
One hour later.
मुझे छोड़ के, मुझे छोड़ के परदेसी मेरे यारा, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना, परदेसी परदेसी जाना नहीं,
मुझे छोड़ के,
मुझे छोड़ के.
लोकेशन पे प्रॉपर. हाँ हाँ उधर ही है, तेरे को बीच में ही मिल जाएगा.
अरे काय व्हिडिओग्राफी करताय, ब्लॉग बनवताय काय?
हा, तुला काय बोलायचंय? काय बोलायचंय ते तर बोल.
सागर सागर भावा, पहिला Alibag जाकेल का फिर राकेश का बर्थडे.
हा, टू you. राकेशचा बर्थडे आहे आज, याच्याबद्दल आम्ही सेलिब्रेशन करतोय इथे. फार्म हाऊस वरती फटाके फोडू शकत नव्हतो म्हणून आम्ही इथे आलोय.
हा पंकज बोल, गाणं तर बोल एक राकेशसाठी. हा बोल.
बार बार दिल ये गाए, मुझे दिल ये गाए, जुम जियो
कुठे कुठे कोणतं मंदिर?
जियो हजारों साल ये अर्ध
हजारों साल ये मेरी दिए आरज़ू. आखरी.
अर्ध अर्ध. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
wine shop लागल्यावरती राईट मार.
आवाज आवाज.
एवढाच आहे.
भावाचा आज बर्थडे आहे. आम्ही एकदम जबरदस्त Alibag मध्ये बर्थडे सेलिब्रेट केलाय. भावाला आवडलाय.
खूप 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 आवडलं.
हा, बस खूप आवडलाय.
सगळ्या मित्रांचे खूप आभार,
आता मी
अच्छा, मी काय बोलतो, तुम्हाला तुम्हाला
मनपूर्वक.
चढलो नाही म्हणून.
कसं वाटतंय आज आम्ही इथे बर्थडे सेलिब्रेट केला, तुम्हाला कसं वाटतंय?
बर्थडे आहे साहेब, कोणाचा बर्थडे आहे?
याचा या- याचा वाढदिवस होता.
माझा आहे काका, आशीर्वाद आहे काका.
आता आता जे फटाके वाजवले आम्ही ते याच्या वाढदिवसाचे होते.
आयुष्यमान काय घेतली की नाही आयुष्यमान खुराना वगैरे?
नाही, आम्ही घेतली आहे, तुम्ही काय घेणार काका?
हा घेणं थोडे व्हायच व्हायच.
हा अ, हा हा, thank you thank you काका.
तुमचा बर्थडे, आशीर्वाद असो, अष्टपुत्र भव.
भाई काका रॅपर झाले.
मला नंबर पाठव.
आत्ताच बर्थडे सेलिब्रेट करून आम्ही परत रूमवर चाललो आहे. सगळ्या फ्रेंडनी त्याच्यासाठी केक बिक आणून आत्ताच आम्ही इकडे केक बिक कापला. तर चाललो आहे आम्ही रूमला. अंधार तर खूप आहे. आम्ही थोडा म्हणजे त्यांच्या गावाच्या बाहेर आलो होतो थोडं, फटाफटे के फोडले त्याच्यामुळे. तर आता आम्ही चाललो आहे रूमवरती.
A few moments later.
हा हा बोल.
आज राकेशचा बर्थडे. राकेश हा आमचा मित्र, पण आता काय बोलणार, राकेश म्हणजे असं चांगलं व्यक्तिमत्व. राकेश राकेशला आता अंधेरी ईस्टचा भावा नगरसेवक बनवणार आम्ही.
हं.
फक्त काय नाही, सगळे Alibag चे लोक बघतात हे काय चाललंय.
बस. अ- अंधेरीचा हे तर सरपंच तर नाही ना?
नाही नाही, अरे सरपंच तर गावी असतो रे बाबा.
नाही, तू तू आता सरपंच पण बनू शकतो.
नाही आता
परत आता आम्ही केक बिक कापून रूमवरती आलोय. राकेशचे काही मित्र आलेत, तर तो त्यांना भेटायला गेलाय. तर आम्ही रिटर्न परत रूमच्या इकडे चाललोय. जेवण पण आता लावलं असेल. राकेशचा केक कट करून आम्ही आत्ताच रूमवरती परत आलोय.
आता परत बसायचं आहे.
<laughs> आता पुढचा प्रोग्राम चालू होईल. जेवण बिवण आलं असेल तर ते आता आम्ही जेवायला बसू. पुढचं तर तुम्ही बघालच.
The next day.
Good morning guys. आम्ही आत्ता उठलो आहे, फ्रेश बिश झालो आहे. बाकीचे लोक पण फ्रेश होत आहेत. <clears throat> आता थोड्या वेळाने आम्ही इकडनं निघू. अं, सकाळचा तुम्हाला नजारा दाखवतो इकडचा. सकाळी खूप छान वाटते इकडे उठल्यावरती, फ्रेश वाटतंय. वातावरण पण खूप छान आहे. समोरच नारळी सुपारीचं झाड असल्यामुळे खूप इथे थंडावा पण आहे आणि शांती पण आहे चांगली. त्याच्यामुळे खूप फ्रेशनेसमध्ये उठलं. आता फ्रेश बिश होऊन आता आम्ही निघणार आहे. बाकीचे तयारी करतायत, तुम्ही बघू शकता.
ए बबलू, तिथे फेस वॉश आहे टेबलवरती, बघ ना.
नाही, इथे नाही आहे. अक्षय पण तयारी करतोय आता.
राकेश ये जरा इथे, बबलू बोलवतोय तुला.
बड्डे बॉय पण आता उठलाय, फ्रेश व्हायला चाललाय.
हा बर्थडे बॉय, हा बर्थडे बॉय, हा बर्थडे बॉय, बर्थडे बॉय.
ये ना बड्डे बॉय, बरं जरा ये. ये जरा वॉकवर तर ये.
केस वरती आल्यानंतर ते- तेल लावायचं.
कुठे आल्यानंतर वरती आणि खाली असतील तेव्हा
काय नाही.
हो.
ब्लॉक.
आंघोळ करून झालेली आहे आता आमची एकदम मस्त. बबलूने चुतिया बनवला, गरम पाणी संपवलं आणि नळ नाही चालू केला. थंड पाण्याने आम्हाला आंघोळ करावी लागते.
गरम पाण्याची आंघोळ मी केली आणि ह्याला थंड पाण्याची आंघोळ करायला दिली.
हा, बबलू आणि पंकजने चुतिया बनवला.
आणि हा पंकज पंकज आता लिस्ती पाणी पावडर लावतोय.
नळ तर चालू नाही.
हे साईड हे पंकज.
आम्ही निघालोय घरी जायला आणि आम्ही आत्ता Alibag सोडलंय. थोडंच पुढे आल्यावरती जोशी वडेवाले हे खूप फेमस दुकान आहे, तिथे आम्ही आता परत एकदा नाश्ता करायला थांबलोय. तुम्ही बघू शकता सगळ्यांनी तर थोडं थोडं खाल्लंय. देशमुख नाश्ता करतोय. सगळे करतोय नाश्ता, तू तर खातच राहा.
पुडा पुडा लॉक क्यों नहीं हो रही बे?
अरे माई, कुठला तरी दरवाजा उघडा राहिला असेल, जरा चेक खिडकी पण.
अरे वो गुजर गया रे बात.
केलं ते बोललो झालं सगळं. मी आता नॉर्मली असं थोडे थोडे शॉर्ट गेला.